नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, तुमचं जर PAN card हरवलं असेल किंवा खराब झाला असेल तर काळजी करण्याची गरज नाही. हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की PAN card reprint कसं काढायचं. तर तुम्ही अगदी 50 रुपयात तुम्ही घर बसल्या तुम्ही ओरिजिनल PAN card काढू शकता. तर ते कसं काढायचं, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग टाईम वेस्ट न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला गुगल क्रोमवरती यायचं आहे, तिथे तुम्हाला टाईप करायचं आहे PAN card reprint. Type केल्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे nsdl.com ही वेबसाईट दिसेल. या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे तुम्हाला PAN card number type करायचा आहे. त्याच्यानंतर खाली ऑप्शन आहे आधार नंबर, इथे आधार नंबर टाईप करायचा आहे. त्याच्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायचे आहेत, मंथ वाईज इथे तुमचा मंथ सिलेक्ट करायचा आहे आणि इथे इयर, आणि त्याच्यानंतर GST हा नंबर ऑप्शनल आहे, इथे काही करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर I understand that या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथे I am not a robot या बॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे पॅन कार्डची डिटेल्स शो झालेली आहे. तुम्ही बघू शकता PAN card आहे, मोबाईल नंबर आहे, ईमेल ID आहे, इथे शो झालेली आहे. आणि त्याच्यानंतर इथे दोन ऑप्शन आहेत OTPसाठी, ईमेल ID आहे आणि मोबाईल नंबर आहे. आपण आता मोबाईलच्या थ्रूने बघणार आहोत. मोबाईल नंबरवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर I agree या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि जनरेट OTP करायचं आहे. त्याच्यानंतर इथे OTP enter करायचे आहे. जो पॅन कार्डला मोबाईल नंबर रजिस्टर आहे त्याच्यावरती एक OTP आली असेल, ती OTP इथे एंटर करायची आहे. एंटर केल्याच्यानंतर व्हॅलिडेट बटनावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन येतील. आपण ऑनलाईन पेमेंटच्या थ्रूने करणार आहोत, तर इथे सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे फिजिकल कॉपीसाठी 50 रुपये आहेत. तुम्ही जर फिजिकल कॉपी पाहिजे असेल तर 50 रुपये पे करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला I agree बॉक्सवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट करायचं आहे. नंतर पे अँड कन्फर्म बटनवर क्लिक करायचं आहे. पे अँड कन्फर्म बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला पेमेंटचे खूप सारे ऑप्शन येतील. नेट बँकिंग आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, QR code आहे किंवा UPIने तुम्ही पेमेंट करू शकता. आपण इथे QR कोडच्या थ्रूने पाहणार आहोत. तर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या गुगल पे किंवा पेटीएमच्या ॲपच्या थ्रूने तुम्ही स्कॅन करू शकता. स्कॅन केल्याच्यानंतर इथे तुम्हाला थोडं वेट करायचं आहे.
वेट केल्याच्या नंतर इथे तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होईल. इथे तुमचा पेमेंट सक्सेसफुली दाखवत आहेत. इथं बघू शकता तुम्ही, सक्सेसफुल झालेलं आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू बटनावर क्लिक करायचं आहे. इथे generate and print payment receipt दिसणार आहे. थोडं वेट करणार आहोत आपण आणि इथे रिसिप्ट जनरेट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथे वरती आहे ॲप्लिकेशन नंबर. हा ॲप्लिकेशन नंबर नोट करून ठेवा, जेणेकरून तुम्ही तुमचा स्टेटस चेक करू शकता. तर मित्रांनो, ही होती अगदी सोपी पद्धत पॅन कार्डची रिप्रिंट करण्याची. जर तुमचं पॅन कार्ड हरवलं असेल किंवा खराब झालं असेल तर तुम्ही सहजपणे ऑनलाईन प्रिंटिंग घेऊ शकता. हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयुक्त असेल तर आशा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.